नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्व मित्रांनो, जय हिंद मित्रांनो. ग्राउंडचं तुमचं त्या ठिकाणी जे मार्क आहे ते अपशील कमी येत आहे, खूप मुलांना कमी आहे. त्याचं कारण कमी येण्याचं तुम्ही पाहिलं असेल हे चित्र, त्या चित्रावरून तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल की ग्राउंड कमी येण्याचं एकमेव कारण हे चित्र आहे. बघा, इथं संपूर्ण पाणी आहे, इथे मुलाची बॅग पडलेली आहे, इथं चिखल झालेला आहे, इथं तुमचं ग्राउंड घ्यायला. एकंदरीत बुलढाण्याचं त्या ठिकाणी आजचं जर ग्राउंड पाहिलं तर या ग्राउंडमध्ये मुलांनो कमी मार्क आहेत. मग हायेस्ट मार्कवाला मुलगा किती आहे? ठीक आहे, हायेस्ट जे मार्क आहेत किती मार्क आहेत, सर्वाधिक मार्क कुठल्या मुलाला आहेत, सर्वात कमी किती मार्क, सरासरी कमी मार्क आहेत. काही तुरळक एखाद दोन मुलं आहेत ज्यांना मार्क चांगले आहेत, बाकी सर्व एक अवरेज कमी मध्ये आहेत आणि तुमचं कट ऑफ सुद्धा त्या ठिकाणी कमी लागेल. याचं एकमेव कारण काय पोरांनो, याचं एकमेव कारण हे पाऊस आहे. आणि एवढी गडबड हे प्रशासन करत आहे तर त्यांचं निवडणूक आहे, त्यांना दाखवायचं का आम्ही एवढी भरती केली असं काहीतरी असेल त्यांचं, त्यामुळे एवढ्या पावसात सुद्धा आजपर्यंत पहिली भरती आहे ना. राहायची व्यवस्था आहे कुठं, ही जर पाहिलं तुम्ही इथं तर ह्या भरतीमध्ये तुमचं डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे सर्व. हे हीच कंडिशन सर्व ग्राउंडची आहे. काही तुरळक एखादा ग्राउंड सोडलो, काही तुरळक काही जर सोडलो तर मुलांची व्यवस्था केलेली, बाकी कुठंच नाही. पुढचं चित्र तुम्हाला जर दाखवलं तर त्या ठिकाणी पुण्याला ज्यांचं ग्राउंड आहे बघा, पुण्यावाले सुद्धा. तर ग्राउंड मित्रांनो कमी येत आहे सर्वांचं, त्याचं कारण फक्त हे आहे. आता तुम्हाला बुलढाण्याचं जे ग्राउंड आलेलं आहे त्याच्यामध्ये हायेस्ट कितीचा मुलगा आहे, सर्वात कमी मार्क कोण आहे ते सविस्तर या ठिकाणी दाखवतोय. ठीक आहे, बघा ह्याची पीडीएफ दाखवली तुमच्या लक्षात या पीडीएफ म्हणून येऊन जाईल एक सेकंदामध्ये. या पीडीएफ मध्ये पहिला जो मुलगा आहे बुलढाण्यामधला, तर पहा या ठिकाणी 22 मार्क आहेत. बघा संपूर्ण बुलढाणा, बघा बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई, बुलढाणा पोलीस शिपाई, शारीरिक चाचणी निकाल दिनांक, तर इथं सर्वात कमी मार्क आहेत. दाखवतो एक सेकंदच बघा. ओके, ओबीसी मध्ये आहे 22 मार्क आहेत. किती मार्क आहेत त्याला मित्रांनो, 22 मार्क पडलेत त्याला. बघा इथं दिसतंय का 22 मार्क. इथे बघा जर पाहिलं तुम्ही इथं तुम्हाला 100 मीटर रनिंग दिसेल. 100 मीटर रनिंगला 6 मार्क आहेत त्याला, 1600 मीटर रनिंगला 10 मार्क आहेत आणि त्या ठिकाणी शॉर्टपुट एक 6 मार्क आहेत. टोटल त्याला 22 मार्क आहेत. किती पैकी 50 पैकी 22 मार्क पडलेले आहे. त्याच्यानंतर 34 वाला आणि हायेस्ट बहुतेक 43 वाला आहे इथं. काय नाव आहे त्याचं, 43 वाला मनोज, मनोज बोर्डे नावाचा मुलगा आहे. इथं त्याला 100 मीटरला 10 मार्क घेतले त्यांनी. ठीक आहे, 1600ला 18 मार्क घेतलेले आहेत.
5:30 मध्ये आलाय तो आणि गोळा फेकला तिथं त्यांनी 15 घेतले. टोटल 43 मार्क झाले. आता सगळ्यात इथं हायेस्ट कुठला आहे, किती मार्क आले एकदा बघूया. ठीक आहे, एक सेकंद बघा. एकंदरीत पाहिलं तुम्ही एक तुम्हाला 34 वाला दिसला इथं 34, त्याच्यानंतर 43 मार्क, 35 मार्क, 36 मार्क, 36, 38, 37, 32. ठीक आहे, 30, 36, 38, एक एकदम खाली. किती टोटल किती मुलांनी त्या ठिकाणी ग्राउंड दिले पहा. ठीक आहे, बघा टोटल 262 मुलांनी ग्राउंड दिले. किती दिले टोटल? 262 मुलांनी त्या ठिकाणी ग्राउंड दिले, 262 मुलं. हा, तर इथं पाहिलं तर 4 मार्क सुद्धा आले. आता ह्या वर्षी 900 गवशे असतील 4 मार्कवाले, त्याचं नाही घ्यायचं आपल्याला. ज्यांनी मेहनत केलेली आहे त्यांना मार्क किती ते महत्वाचे आपल्यासाठी. एक सेकंद इकडे घेतो, तुम्हाला संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिसेल. एक, हा ओके डन. किती 262 डायरेक्ट त्याचं नाव घेतो मी आता. 14 मार्क. इथं बघा हायेस्ट आपल्या 43 वाला आहे. पुन्हा कुठं तुम्हाला दिसतंय का? एक सेकंद, 43, 43 फिजिकल, हा 37, 38, मग 28 आहे, 34, 32 आहे, 11, 12, त्याच्यावर काय घेणे आपल्याला 30 प्लस तुम्हाला ज्यांना मार्क आहे बघा 40, 43, म्हणजे 43 वाला एक आपल्याला दिसला इथं आणि ते एक 2, 43 वाला 2, हा एक सोहेल सय्यद इथं 40 वाला एक आहे, इथं 41 वाला एक आहे, 41 वाला. एकंदरीत सरासरी जर म्हटलं बघा तर एक 30 मार्क प्लस मध्ये 30 मार्क ते साधारणतः एक 40 मार्क या रेंज मध्ये तुम्हाला मार्क येणं अपेक्षित आहे. बुलढाण्यावाले बघा इथं 39 वाला आहे. तुम्ही जर एकंदरीत त्याची काउंट केली तर तुम्हाला खूप मुलं दिसतील कमीवाले. 30 30 30 26 11 25 21 26 6 22 34. बघा इथे एक 34 वाला गेला, 34 43, म्हणजे 2 मुलं आहेत, एक 42 वाला पुन्हा इथं 2 मुलं आहेत ज्यांचं ग्राउंड किती आलेलं आहे, 43 आलेलं आहे. म्हणजे हायेस्ट इथं 43 वाला आहे. बुलढाण्याचा ग्राउंड 43 वाला हायेस्ट दिलाय, बाकी 34. हा बघा एकंदरीत तुम्हाला जर ग्राउंडला या ठिकाणी मेरिट करायचं असेल तर सरासरी किमान कमीत कमी तुमचे त्या ठिकाणी मार्क येणं अपेक्षित आहे. बघा एक 35 34 याच्या प्लस मध्ये मार्क असावेत, 34 35 प्लस. बघा इथं 43 वाले 2 मुलं आहेत. किती मुलं आहेत? 2 मुलं 43 वाले आहेत, एक मुलगा 41 वाला आहे. ठीक आहे, 40 वाले आहेत काही मुलं, 38 वाले 2-3 मुलं आहेत, 37 वाले आहेत आणि 35 वाले 2-3 मुलं आहेत. 34 वाले जे मुलं आहेत ते थोडे जास्त आहेत. मग डायरेक्ट त्या ठिकाणी 30 वाले मुलं आहेत, 31 वाला एकच आहे, मग 30 वाले टोटल मुलं. म्हणजे एकंदरीत विचार केला तर ग्राउंड मुलाचं कमी आहे. त्याचं कारण तुम्ही स्वतः आहात, त्याचं कारण पाऊस आणि प्रशासन असू शकतं.
पाऊस तर आहेच, कारण राहण्याची व्यवस्था नाही. तुम्ही समजा दुसऱ्या ठिकाणच्या आहात, बुलढाण्याला फॉर्म भरलाय, ठीक आहे, मुंबईला फॉर्म भरलाय, तुम्ही आदल्या दिवशी पोहोचला, तिथे पाऊस आला, तुमची राहायची व्यवस्था नाही. कालचं जर तुम्ही चित्र पाहिलं असेल तर पुण्यामधले पहा, पुण्याला ज्यांचं ग्राउंड फुटपाथवर झोपले पोरे, शरीर आकसले पूर्ण, पुन्हा तुम्हाला सकाळी जाऊन तिथं ग्राउंडवर उपस्थित राहायचे आणि तिथं ग्राउंड मारायचे, शक्य आहे का? तर मग त्या ठिकाणी 50 पैकी किमान एवढे मार्क येणं अपेक्षित आहे पोरांनो. काही करा त्या ठिकाणी, कारण ही भरती बघा तुम्हाला तारीख एक 5-6 दिवस 7-8 दिवस वाढून देऊ शकते, पण रद्द होणार नाही, पुढे जाणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे पर्याय तोच आहे, ग्राउंड मारणे. एकंदरीत जर पाहिलं तर टोटल 262 मध्ये हायेस्ट आहे 43 वाला आणि एकूण 2 मुलं आहेत 43 वाले. किती आहेत? 2 मुलं 43 वाले आहेत. हा इकडे एक, तो एक 37 आहे. काही जण बघा इथं एका पेजचे जर आपण घेतले तर एका पेजवर मुलं किती, पहिल्याच पेजवर मुलं आहेत, तर एका पेजचे मुलं आहेत किती, एक 35 मुलं, एका पेजवर 35-35 मुलं आहेत. ठीक आहे, तर इथं बघा हे पेज, एक पेज घेतोय, या 35 पेजवर मुलं बघा 22 वाला 26, 30, 13, 40, 28, 6, 12, 30, 6, 40, 16, 43, 20, 40, 30, 32 असे मार्क तुम्हाला त्या ठिकाणी आलेले आहेत. तर बुलढाण्यामध्ये एकंदरीत बुलढाण्याचा हायेस्ट जो मुलगा आहे तो 43 वाला आहे. किती मुलं आहेत? तर 2 मुलं आहेत. तर त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंड मारण्याचा प्रयत्न करा, तुमच्या हातामध्ये तेच आहे. बाकी यांना अनेक जणांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, काही उपयोग झाला नाही, होणार पण नाही. कारण कशामुळं यांना निवडणुका पुढच्या दाखवायच्या आहेत, आचारसंहिता आहे, आचारसंहिता अगोदर तुमचं त्यांना ग्राउंड घ्यायचंय कुठल्या हालतीमध्ये, त्याच्यामुळे यांची ही प्रोसेस चालू आहे. बाकी सुद्धा शेअर करा, कारण बुलढाण्याचं ग्राउंड आहे तर संपूर्ण डिटेल आपण ग्राउंड घेणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र जे काही ग्राउंड झाले सर्व जिल्ह्याचे ग्राउंड आज घेणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा आपण लाईव्ह असो तुमच्यापर्यंत नक्की नोटिफिकेशन त्या ठिकाणी येऊन जाईल. ठीक आहे, तर 43 वाला बुलढाण्याचा हायेस्ट आहे. एक साधारणतः बुलढाण्यामध्ये याचं कट ऑफ जे आहे तर कमी लागू शकतं का, तर एकंदरीत आज 262 मुलं घेतले, 262 मुलांचं जे ग्राउंड आहे तर सर्वांचं ग्राउंड झाले कळत, पण तरी किमान तुम्हाला एक त्या ठिकाणी एक बघा एक 37, 38, 35 या रेंजमध्ये प्लस मध्ये मार्क घेणे आहेत, प्लस. ओके, चलो थांबतोय. टेलिग्रामचा ग्रुप आहे आपला, टेलिग्राम जे जॉईन करून घ्या. गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे आपला. इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर हा ग्रुप आहे आपला, गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे. हा ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे, काही प्रॉब्लेम असेल तर हा आपला नंबर आहे, नंबरला कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी नक्की करा.